आपण सगळे मिळून एकट्याने प्रणाम करू. भगवान baba hanuman ji को प्रणाम. महान त्यागी baba jumdev ji को प्रणाम. parmatma ek. परम पूज्य parmatma ek sevak मंडळ टिमकी शाखा उमरेड मौजा आपले chandrapur शंकरजी झाडे यांच्या इथं नवं हवन पार पडले. एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. ह्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान baba hanuman ji उपस्थित आहे. बाबाला कोटी कोटी प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे, त्यांना माझा प्रणाम. आज खांद्याला खांदा लावून चालणारी वाराणसी आई उपस्थित आहे, आईला माझा नमस्कार. आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष मेसराम साहेब यांना माझा नमस्कार. ज्येष्ठ सेवक सेविका बालगोपाल सगळ्यांना माझा नमस्कार. अनुभव म्हणजे मी आपले स्वतःचेच सांगत आहो. मी दारू खूप पेत होतो. दारू पेल्याच्या नंतर कोणाच्या बापाले सुद्धा मी ऐकत नव्हतो. पण काही दिवस असे आले का एक माझी मावशी टोंडा खैरीला राहत होती, त्याच्या इथं ओम परमात्मा मार्ग आहे त्याच्याकडे. तर मी त्याच्या घराचं वास्तुक होतं, मी त्याच्या घरी गेलो आणि एक बोरगाव म्हणून सनेन तिथे एक गाव आहे टोंडा खैरी म्हणजे कळमेसरच्या तिकडं. तर तिथं दारू पिऊन आलो त्याच्या इथं. त्यानं सांगितलं मले का बापू तू दारू पिऊन आलास तर आलास, पण माझ्या देवाकडे जायचं नाही. मी ना त्याला म्हणलं का तुमचे देव का असे का सोन्याचे आहेत का, असं मी त्याला हेकड तिकड बोललो. बोलल्याच्या नंतर ते म्हणे जाऊ नको आणि मी त्याच्या प्रतिमेला हात लावत जावं. मग तिथं माझ्या झगडा झाला. झगडा झाल्याच्या नंतर म्हणजे मला अनुभव नाही तर त्या मार्गाच्या, त्याच्यामुळे मी झगडा केला तिथं. तेथून झगडा केलो आणि तेंदावर मी रात्री 8 वाजता नागपूरची बस पाहिली, पण बस मला काही भेटली नाही. एक चांगला बुजुर्ग माणूस भेटला. बापू म्हणे तू जातेस तर जा म्हणे, पण तुझी हे घरवाली हे पोरं कुठं नेतेस म्हणे, तर पण म्हणे माझ्या घराकडे चाल म्हणे. मग मी त्याच्या घरी मुक्काम केला रातभर. नंतर मग सकाळीच पण मी म्हणजे असा दारू खूप तर पिऊन नव्हतो, तेवढी वळखी होती मले, पण झगडा झाल्याच्या नंतर मी त्याच्या इथं काही गेलो नाही. मी सरळ गावले आलो. गावले आल्याच्या नंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी आलो गावले. मग एक आमच्या गावची शेवकी नव्हती. बापू म्हणे तू अनुभव म्हणजे दारू खूप पेतेस म्हणे, दारू पेतेस म्हणे ना असं कोणाले म्हणजे काही बोलून देते म्हणे, पण त्या गोष्टीचा कोणी राग मानून घेत नाही म्हणे. तिले म्हणलो काकी म्हणलं तुझ्या ह्या मार्ग म्हणलं म्हणजे असा ह्या आहे का म्हणलं, माझ्या घरचे देव कमजोर आहेत का म्हणलं, असं तिले बोललो मी. बोलल्याच्या नंतर मग तेथून 8 दिवसांना मी मार्ग घेऊन टाकला.
मार्ग घेतल्याच्या नंतर मग पक्कीत आलो. आणि एक मी थोडासा स्वतःचा अनुभव सांगतो. हे मी म्हणजे मला असं कोण्याही डॉक्टरकडे जातो तर शुगर आहे म्हणते, पण मी शुगरची औषध घेतली नाही. चेक केल्याच्या नंतर कधी 400 दाखवते, कधी 300 दाखवते, पण मी भगवंताच्या भरोश्यावर डॉक्टरकडे सुद्धा गेलो नाही. पण एक राहते आमच्या उमरेडले ह्या आहे म्हणजे का दुकान, त्याच्याकडून एक बुकणी आणतो, म्हणजे तिले का म्हणतात शुगर पुडी म्हणून नाही, ते जर असं कमी जास्त वाटलं मला तर ते थोडीशी खाऊन घेतो. पण आता 12 महिने झाले मी खाल्लीच नाही. आणि शुगर म्हणतात, पण मी असं म्हणजे गोडे खाले काही कमी नाही करून राहिलो. 2-3 वेळा चाय पितो आणि जिलेबी तर पहिलं खातच नव्हतो, पण आता अर्धा किलो ध्यान तरी मी खायला तयार आहे. पाय ह्या शुगर म्हणजे. पण भगवंतानं माझ्या शुगर इथंच कमी करावं, म्हणजे शुगर नाहीच्याच बरोबर ठेवला पाहिजे. एवढे दोन शब्द येतच आपले थांबवतो. सगळ्यांना माझ्या नमस्कार.